देवशयनी एकादशी कधी आहे? जाणून घ्या योग्य तारीख आणि या दिवसाचे महत्त्व. आपल्या हिंदू धर्मात एकादशी व्रताला खूप महत्त्व आहे. आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला येणाऱ्या एकादशीला आषाढी एकादशी किंवा देवशयनी एकादशी असे म्हणतात. 2025 मध्ये येणारी देवशयनी एकादशी कोणत्या तारखेला आहे याबद्दल बहुतेक लोकांमध्ये संभ्रम आहे. तर 6 किंवा 7 जुलै यापैकी कोणत्या दिवशी हे व्रत पाळले जाईल हे देखील आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. देवशयनी एकादशीच्या दिवसापासून भगवान विष्णूंचा निद्राकाळ सुरू होतो. या दिवशी भगवान विष्णू 4 महिन्यांसाठी योग निद्रामध्ये जातात, म्हणूनच त्याला देवशयनी एकादशी असे देखील म्हणतात. 4 महिन्यांच्या देवशयनी एकादशीनंतर भगवान विष्णू प्रबोधनी एकादशीच्या दिवशी जागे होतात. या दिवसाला देव उठणी एकादशी असे म्हणतात. इंग्रजी कॅलेंडरनुसार देवशयनी एकादशीचे व्रत 2025 मध्ये जुलै महिन्यात करण्यात येणार आहे. देवशयनी एकादशी व्रत 2025 ची तिथी. एकादशी तिथी ही 5 जुलै रोजी संध्याकाळी 6:58 सुरू होईल, तर ती 6 जुलै रोजी रात्री 9:14 संपेल. उदय तिथी असल्यामुळे 6 जुलै 2025 रोजी एकादशीचे व्रत केले जाणार आहे. देवशयनी एकादशीचे महत्त्व. आषाढ शुक्ल एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू क्षीरसागरातील शेषनागाच्या शय्येवर योगनिद्रात जातात आणि कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशीपर्यंत म्हणजेच प्रबोधिनी एकादशीपर्यंत भगवान विष्णू विश्रांती घेतात. या काळात भगवान शिव हे या संपूर्ण जगाची काळजी घेतात, म्हणूनच या 4 महिन्याला chaturmas म्हणतात. या दिवशी भगवान विष्णूंच्या पूजेसोबतच भगवान शिवाचीही पूजा केली जाते. या दिवशी महामृत्युंजय मंत्राचा जप, कथा सांगणे आणि ब्राह्मणांना जेवण देणे याने देखील विशेष फळ मिळते. धार्मिक मान्यतेनुसार देवशयनी एकादशीला व्रत ठेवून भगवान विष्णूची पूजा केल्याने पापांचा नाश होतो आणि मोक्ष मिळतो. तसेच देवशयनी एकादशीच्या दिवशी काही वस्तूंचे दान करणे शुभ मानले जाते. या दिवशी अन्न, पाणी, फळे, कपडे आणि शंख दान करावेत. याशिवाय पिवळे कपडे, चंदन आणि केशर दान करणे देखील शुभ मानले जाते. गरिबांना अन्न देणे आणि गोशाळेतील गायींची सेवा करणे हे देखील पुण्यकर्म या काळात मानले जाते. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन अध्यात्मविषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या Life Predictor या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.